मुंबईतील गेटवे ऑफ इंडिया येथून एलिफंटाकडे जाणारी नीलकमल नावाची फेरीबोट उरण कारंजा येथे बुधवारी सायंकाळी उलटली. या दुर्घटनेत तीन प्रवाशांचा मृत्यू झाला असून सहासष्ट प्रवाशांची सुखरूप सुटका करण्यात आली आहे. या बोटीत ऐंशी प्रवासी होते. दरम्यान बोटीतील प्रवाशांच्या मदतीसाठी घटनास्थळी बचाव पथक दाखल झालंय. मदत व बचाव कार्य सुरू आहे.
मुंबई शहरात बुधवारी मोठी दुर्घटना घडली. मुंबईतील गेटवे ऑफ इंडिया येथून एलिफंटाकडे जाणारी नीलकमल नावाची फेरीबोट उरण कारंजा येथे बुधवारी सायंकाळी उलटली. या दुर्घटनेत तीन प्रवाशांचा मृत्यू झाला असून सहासष्ट प्रवाशांची सुखरूप सुटका करण्यात आली आहे. या बोटीत ऐंशी प्रवासी होते. दरम्यान बोटीतील प्रवाशांच्या मदतीसाठी घटनास्थळी बचाव पथक दाखल झालं. मदत व बचाव कार्य सुरू झालंय. या घटनेने एकच खळबळ उडाली. बोटीत असलेल्या प्रवाशात अचानक भीतीचं वातावरण निर्माण झालं. मिळालेल्या माहितीनुसार मुंबईतील गेटवे ऑफ इंडिया येथून फेरीबोट एलिफंटा लेण्यांकडे प्रवाशांना घेऊन जात होती. यावेळी ही दुर्घटना घडली. सुदैवाने घटनास्थळी नौदल, J N P T, coast guard, Yellowgate police ठाण्याच्या तीन आणि स्थानिक मच्छीमार बोटींनी तात्काळ धाव घेऊन बचाव कार्याला युद्धपातळीवर सुरुवात केली. त्यांच्या मदतीने मदत व बचाव कार्य सुरू करण्यात आलं. या दुर्घटनेत तीन प्रवाशांचा मृत्यू झाला असून सहासष्ट प्रवाशांची सुखरूप सुटका करण्यात आली आहे.